आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL Marathi. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे आम्ही वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत. खास महिलांसाठी असणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच आरोग्य योजना असून वर्षभर या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया व औषधोपचार मोफत केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरणार आहे. त्यामुळे महिलांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरणार आहे. तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरीगोसावी यांनी पत्रकार बैठकीत केले. यावेळी LRP आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील, डॉक्टर प्रसन्न गवळी, डॉक्टर संजय पाटील प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर भूपाल गिरीगोसावी म्हणाले, या धावपळीच्या युगात महिलांच्या आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवत आहेत. त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. पैशाअभावी अनेक महिलांना उपचार घेणे शक्य होत नाही. त्यामुळे या माता भगिनी तंदुरुस्त राहाव्यात, त्यांचे आरोग्य उत्तम व निरोगी राहावे या हेतूने रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी आम्ही निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत. या योजनेचा कालावधी 19 ऑगस्ट 2024 ते 18 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. या कालावधीत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया, तपासणी, औषधोपचार अगदी मोफत करण्यात येणार आहेत. या योजनेसाठी महिलांना कोणत्याही वयाची अट नाही, तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. डॉक्टर अभिमन्यू पाटील म्हणाले, देशात जे प्राचीन आयुर्वेदिक शास्त्र आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी व आयुर्वेदिक शास्त्राचे महत्त्व नागरिकांपर्यंत पोहोचावे या हेतूने आम्ही भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश शिक्षण मंडळाच्या LRP आयुर्वेदिक कॉलेज व हॉस्पिटलमध्ये पंचकर्माविषयी तसेच सर्व तपासण्या, औषधोपचार व शस्त्रक्रिया या सर्व बाबी पूर्णपणे मोफत करण्यात येत आहेत. तरी वाळवा तालुक्यासह इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. यावेळी डॉक्टर सोनल शहा, डॉक्टर अमित शेंडगे, विनय चव्हाण, विश्वजित पाटील उपस्थित होते. निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजनेअंतर्गत महिलांना सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, हॉस्पिटलमधील औषधोपचार, sonography, ECG, X-ray, CT scan, MRI, angiography, मूलभूत रक्तचाचण्या, नॉर्मल डिलिव्हरी व सिझेरियन आदी सुविधांचा मोफत लाभ मिळणार आहे.
प्रकाश शिक्षण मंडळ संचालित प्रकाश हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या काही योजना जाहीर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. पत्रकार परिषदेत योजना जाहीर करण्यासाठी हॉस्पिटलचे मेडिकल सुपरिटेंडंट डॉक्टर गिरी गोसावी सर, आमचे legal adviser doctor Sanjay Patil sir, मी HR doctor Prasanna Gawali आपल्यासमोर उपस्थित आहे आणि मी सरांना विनंती करतो की त्यांनी योजना जाहीर करावी.
नमस्कार, मी doctor Giri Gosavi, medical superintendent, Prakash hospital आणि रिसर्च सेंटर. प्रकाश मेडिकल कॉलेजमार्फत प्रकाश आरोग्याचा ह्याच्याखाली आपण नवीन योजना हॉस्पिटलमार्फत जाहीर करतोय. याच्यामध्ये ह्या योजनेमध्ये स्त्रियांच्या आरोग्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. कुटुंबामध्ये सर्वात सोशिक ही आपली भगिनी असते, तिच्या आरोग्याला आपण संजीवनी देण्याकरता ही आपण योजना जाहीर करतो आहोत. सन्मान स्त्री शक्तीचा या योजनेचं नाव आहे निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना. याच्यामध्ये सर्व उपचार मोफत केले जाणार आहेत. ही योजना निशिकांतदादा लाडकी बहीण योजना, याचा कालावधी आहे 19 ऑगस्ट 24 ते 18 ऑगस्ट 25पर्यंत वाळवा तालुक्यातील सर्व महिलांसाठी सर्व तपासणी, सर्व ऑपरेशन, औषधोपचार, टेस्ट अगदी मोफत करण्यात येणार आहे. 19 ऑगस्ट 24 ते 18 ऑगस्ट 25 सालापर्यंत एक वर्षाच्या कालावधीसाठी तपासणी, ऑपरेशन, औषधोपचार, टेस्ट या सर्व वैद्यकीय सुविधा त्यांना मोफत पुरवण्यात येणार. आता या योजनेमध्ये काय काय अंतर्भूत आहे याचा मी तुम्हाला थोडक्यात आढावा देतो. मेडिसिन विभागामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह इत्यादी उपचार, हृदयविकार, पॅरालिसिस, फुफ्फुसाचे आजार, किडनीचे विकार, विषबाधा, सर्पदंश इत्यादी उपचार. आता याच्यामध्ये आपण अँजिओग्राफी पूर्णतः मोफत करून देतोयच ऑलरेडीपासून. अँजिओप्लास्टी हे होणार आहे मेडिसिन विभागामध्ये स्त्रियांसाठी मोफत. आता अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आपण दोन्हीसाठी मोफत देतोय. सर्जरी विभागामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, हर्निया, अपेंडिक्स, अल्सर, कॅन्सर, मुतखडा, कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया असेल तरी आपण याच्यामध्ये मोफत उपचार करणार आहोत. अस्थिरोग विभाग, अस्थिव्यंग फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, सांधे बदलणे, याच्यामध्ये फक्त सांधे बदलण्याची शस्त्रक्रिया जी आहे ती आपण मुख्यमंत्री फंडातून करून देतो, कारण त्याची कॉस्ट फार येते. त्याच्यामध्ये जॉईंट रिप्लेसमेंटमध्ये हिप म्हणजे कमरेचा सांधा, लिगमेंट टेअर असेल तर, नी जॉईंट असेल तर, याचे जे शस्त्रक्रिया आहेत ते या मात्र योजनेमध्ये बसणार नाही आहेत सांधे बदलण्यामध्ये. बाकीचे जे शस्त्रक्रिया आहेत त्या सर्व याच्यामध्ये मोफत होतील. स्त्रियांच्यासाठी योजना आहे, पण अगोदर आम्ही ऑलरेडी चालू आहे ती योजना इथं, त्याचा पुन्हा वाढीव केलेला आहे. ते नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, त्याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त स्त्रियांचे जे साधारणतः 40-45च्या पुढे जे आजार होतात, अंगावून जाणं असेल, CA cervix असेल, किंवा त्यांना जर एखाद्या जास्त अंगावून जात असेल तर त्याची गर्भाशयाची पिशवी काढणं असेल, किंवा प्रोलॅप्स युटरस म्हणजे पिशवी बाहेर येणं म्हणतो आपण, त्यावरच्या शस्त्रक्रिया सर्व मोफत केल्या जाणार आहेत औषधासहित. स्त्रियांच्या एकूण एक शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहेत. म्हणजे त्या स्त्री विभागाशी असतील किंवा आरोग्य विभागाशी कन्सल्ट असतील किंवा सर्जरीशी कन्सल्ट असतील किंवा मेडिसिनचे त्यांचे उपचार असतील औषधासहित, त्यांना कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही. नाक कान घसा विभागामार्फत थायरॉइड, टॉन्सिल, कानाच्या पडद्याच्या शस्त्रक्रिया, नाकाच्या हाडाच्या शस्त्रक्रिया या सर्व आपण मोफत देणार आहोत. त्वचा व गुप्तरोग विभागामार्फत सोरियासिस, त्वचेची ॲलर्जी, त्वचेवरील चट्टे, जननेंद्रिये हे सर्व मोफत करण्यात येणार आहे. नेत्ररोग विभागामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू शस्त्रक्रिया, डोळ्यावरील मांस वाढणे, डोळ्यातील तिरळेपणा इत्यादी शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. क्षयरोग, छातीरोग विभाग, सततचा खोकला, थुंकीतून रक्त पडणे, फुफ्फुसावरील उपचार, श्वसनातील अडथळ्यावरील उपचार हे सर्व मोफत करण्यात येणार आहे. दंतरोग विभाग, वेड्यावाकड्या दातावर उपचार, किडलेले दात व दात काढणे, दातांची स्वच्छता, रूट कॅनल इत्यादी ट्रीटमेंट आपण मोफत देणार आहे. प्रकाश हॉस्पिटलमध्ये सध्या 35 ICU bed आहेत. त्यातले सर्जरी करता 10 ICU bed reserve आहेत. 20 बेड जे आहेत ते मेडिसिन विभागाकरता रिझर्व्ह आहेत. स्त्रियांच्या करता या योजनेअंतर्गत 5 ICU bed जादाचे आपण रिझर्व्ह करत आहोत. पूर्वी 30 होते, आजपासून आपण त्याची संख्या 35 करत आहोत. आता याच्याशिवाय ज्या सुविधा मोफत मिळणार आहेत त्याचं मी तुम्हाला थोडंसं विवेचन करतो.
याच्यामध्ये मोफत सुविधा आहेत त्या एक्सरे आपण इथं मोफत करतो. मॅमोग्राफी जी स्तनाच्या कर्करोगावर उपयोग पडते, स्तनाच्या कर्करोगावर सर्व उपचार आपण मोफत करतोय. CT scan, MRI, angiography, angioplasty हे सर्व आपण या ठिकाणी मोफत करतोय. ECG, sonography सर्व प्रकारच्या आपल्या इथं मोफत केल्या जातील. 24 तास उपलब्ध सुविधा ज्या आहेत त्याच्यामध्ये आमच्या इथं अतिदक्षता विभाग, डायलिसिस विभाग, अत्यावश्यक सेवा, इमर्जन्सी ऑपरेशन्स, लॅबोरेटरी विभाग, नेत्रपेढी, रक्तपेढी आणि ॲम्ब्युलन्स या सर्व सेवा आपण मोफत देतो इथं. आता या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणाऱ्या सरकारी योजना, ज्या गव्हर्नमेंटने काही योजना जाहीर केल्या असतील त्या आपण ज्या इथं जे सांगतोय तुम्हाला, महात्मा फुले जनआरोग्य योजना, भारत संचार निगम लिमिटेड कॅशलेस योजना, कामगार विमा योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना, सुवर्ण आरोग्य सुरक्षा कक्ष ही कर्नाटकची योजना आपण हे करतो, इथं राबवतो. फक्त लाभार्थी कर्नाटकचे असतात. ज्याशी आता जे सुवर्ण आरोग्य सुरक्षा कक्ष आहे, कर्नाटकची योजना आहे, त्याच्यासाठी मात्र रेशनिंग कार्ड आणि ते कर्नाटकचं लागतंय, ते कर्नाटकचे रहिवासी लागतात. मुख्यमंत्री सहायता निधी योजना, जिल्हास्तरीय अंधत्व निवारण कार्यक्रम, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम योजना, प्रकाश आरोग्य योजना, Ex serviceman contributory health scheme ह्या सर्व आपण इथे योजना राबवतोय. याच्यामध्ये प्रकाश आरोग्य योजना जी आहे हे आपण स्त्रियांच्याबद्दल बोलतोय. प्रकाश आरोग्य योजनेमध्ये सर्वच रुग्णांना आपण मोफत उपचार देतोय, फक्त मेडिसिन आणखीन त्याचे लॅबोरेटरीचे खर्च घेतो. याशिवाय रुग्णाला आणि रुग्णाच्या नातेवाईकांना सकाळचा ब्रेकफास्ट, सकाळचं जेवण, दुपारचा चहा आणि संध्याकाळचं दोघांचं जेवण, नातेवाईक आणखीन पेशंट, हे आपण पूर्वीपासूनच त्यांना आपण अंमलात आणलेलं आहे. प्रकाश हॉस्पिटलमध्ये सध्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. 35 बेडचा ICU आहे आपलं, NICU आहे 10 बेडचं, पेडियाट्रिक वॉर्ड आहेत. प्रत्येक वॉर्डमध्ये HDU म्हणून सेमी ICU type 5 बेडचा आम्ही केलेला आहे प्रत्येक वॉर्डमध्ये. टोटल बेडची संख्या 725 आहे, त्याप्रमाणे जे 30 वॉर्ड आहेत 30 वॉर्डमध्ये 5-5 बेड, ज्याच्याशी ICU पण ICUच्या स्टेप डाऊन ICU म्हणतो आपण त्याला, त्या प्रकारची सुविधा प्रत्येक वॉर्डमध्ये उपलब्ध केलेली आहे. प्रकाश हॉस्पिटलमध्ये आता साधारणतः 248 ते 250 डॉक्टर्स कार्यरत आहेत आणि सर्व तज्ज्ञ आहेत, MD MS झालेले आहेत, त्याच्यापेक्षा सुपर स्पेशालिटी झालेले सर्व डॉक्टर्स आमच्या इथे कामाला येतात. दररोज हृदय विकाराची सुविधा दररोजच्या ह्याच्यामध्ये आपण कार्डिओलॉजिस्ट इथं अपॉइंट केलेला आहे. डॉक्टर अग्रवाल म्हणून पुण्यावरून येतात ते, आजही आहेत ते. त्याच्यामध्ये आपण इकोकार्डिओग्राफी, त्यांची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी करून देतोय.
मी थोडंसं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेबद्दल माहिती देतो. हे आपलं जे महाराष्ट्र शासन आहे याच्या माध्यमातून सन 2012 पासून ही योजना लागू झालेली आहे.
ब्रेकफास्ट.
त्यामध्ये आपल्या हॉस्पिटल सुद्धा या योजनेमध्ये पॅनल आहे. आता नुकतीच 1 जुलैपासून या योजनेमध्ये बदल झालेले आहेत. तर आता या दोन्ही योजना, प्रधानमंत्री आणि महात्मा ज्योतिबा फुले ह्या दोन्ही कंबाईन केलेल्या आहेत. आणि पूर्वी जे 1.5 लाखाचं लिमिट होतं ते आता महाराष्ट्र शासनाने 5 लाख केलेलं आहे, म्हणजे आयुष्यमान भारत योजनेसारखं. त्यामध्ये काही आजार हे वाढवलेले आहेत. एकंदर 1356 आजार आहेत. या 1356 आजारापैकी 119 आजार हे शासकीय हॉस्पिटलसाठी राखीव आहेत आणि उरलेल्यामध्ये आपल्याकडं मेजॉरिटी साधारण 1030 आजार हे आपल्या हॉस्पिटलमध्ये मंजूर आहेत. आणखीन ज्यादा आमचा मंजुरी घेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर यामध्ये आता 1 जुलैपासून म्हणजे सर्वांसाठीच ही योजना खुली आहे. पूर्वी कसं होतं की पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड होतं. आता पांढरं रेशन कार्ड सुद्धा त्यांनी इन्क्लूड केलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांना सुद्धा एक पत्र आम्ही देतो. तहसीलदारनी ते पत्र, त्यांचं एक पत्र दिलं की त्या ह्याच्यावर सुद्धा आम्ही ते त्या योजनेत त्यांचा समावेश करून घेतो. आणि या योजनेमध्ये जे काही आजार आहेत त्या आम्ही स्वतः रोज पेशंटच्या ठिकाणी राऊंड घेतो, बेडवर जातो, त्यांच्या जे काय आवश्यक त्या तपासण्या करतो. जर ते बसत असतील तर त्यांना लगेच एनरोलमेंट करायला सांगितली जाते. ती एनरोलमेंट झाली की आम्ही त्यांचा प्रस्ताव वरती पाठवतो. तर तो 12 तासात त्या टाइम आहे, तो टर्न अराउंड टाइम म्हणतो तो, ते 12 तासात मंजुरी येते आणि मग ती मंजुरी झाली की मग ती योजना सुरू होते. मग त्याचबरोबर इतरही म्हणजे सरांनी सांगितलं, इतरही योजना आहेत, कर्नाटकची योजना आहे किंवा प्रायव्हेट इन्शुरन्स कंपन्यांच्याही आमच्याशी टायअप आहे, त्याही आम्ही दाखवतो. मुख्यमंत्री सहायता निधी ही दुसरी एक शासकीय योजना आहे की जी याच्यामध्ये काही बसत नाही. साधारण त्या मुख्यमंत्री योजनेमध्ये 20,000 आहेत.
तर त्या 20,000साठी आम्ही तो पेशंट जर त्यांचा आजार असेल, साधारण कॉमनली आता आमच्या इथं हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंट ही लोक येतात, ती त्याची इथं सुविधा आहे. तर त्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार करतो. त्याच्यासाठीही एक अर्ज आहे. अर्जानंतर तहसीलदार साहेबांचा उत्पन्नाचा दाखला आहे, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि आमचं जे काही खर्चाचं स्टेटमेंट आहे त्याच्यावरती माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांची स्वाक्षरी घेतो आणि हा प्रस्ताव आम्ही स्वतःच पाठवतो मुख्यमंत्री कक्षाला आणि तिथून ते फॉलोअप घेऊन आम्ही मंजूर करून घेऊन त्या योजनेमार्फत 1 लाखापर्यंत हे मुख्यमंत्री सहायता म्हणजे हिप रिप्लेसमेंटला 1 लाख रुपये मिळतात आणि नी रिप्लेसमेंटला 50,000 रुपये मिळतात. तर असे मुख्यमंत्री सहायता निधी आहे, याचा सुद्धा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि जिल्हा अंधत्व नियंत्रण कार्यक्रमामध्ये सुद्धा जे आपल्या जिल्ह्यातील नेत्ररोग आहेत, नेत्र वयोवृद्ध लोकांना मोतीबिंदू हा आजार होतो, तर त्या लोकांचं सुद्धा मोतीबिंदूचं आपण मोफत ऑपरेशन केलं जातं. तसेच बाल स्वस्थ आरोग्य कार्यक्रम आहे, याच्यामध्ये लहान मुलांची जी तपासणी होते RBSKच्या पथकामार्फत, त्यांनी जर इकडे पाठवले पेशंट तर त्यांचे आम्ही इथं मोफत उपचार करतो आणि याची सर्व माहिती आम्ही जिल्हा कार्यालयाला पाठवत असतो. प्रकाश योजनेबद्दल सरांनी सांगितलेलंच आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.